राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सालं ती बेडरूम बेडरूमचा विषय म्हणलं ना, बेडरूम म्हणा बेडरूम म्हणा की थोडा स्टोरी तशी असे त्याला इलाज नाही. आणि मी माझा चौखार उधळलेला गोडा लय कंट्रोल करतो, कंट्रोल कंट्रोल, पण कंट्रोलच नाही होत, काय करू आता. पण त्यांना ठेवा, जे आहे ती सत्य काय आहे तुमच्यापर्यंत मांडणं माझी जबाबदारी. विषय थोडा नाजूक विषयावर आहे, तो काय आहे आपण बघून घेऊ. मेरठ उत्तर प्रदेशचं लय मोठं शहर आहे. घटनेची सुरुवात होते दोन हजार आठ पासून, सॉरी दोन हजार सहा पासून. चौकोनी कुटुंब आहे. कुटुंब लक्षात आलं की स्टोरी कळलीच तुम्हाला. प्रेमवीर सिंह हा आपलं आपली कशी एम एस सी बी असती, लाईटीचा साहेब, लाईट बोर्डाचा मोठा साहेब, हा तसा माणूस, पण निवृत्त झालेला, बहात्तरच्या आसपास वय. त्यांची जी पत्नी आहे तिचं नाव आहे संतोषी सिंह. ह्या दोन जोडप्याला, तिचं वय आता सहासष्ट सदुसष्ट झालंय, वयस्कर. दोन मुलं, एक मुलगा गौरव आणि एक बारकी मुलगी आहे, तिचं नाव आहे प्रियंका. आणि ह्या प्रियंकाची कथा आपल्याला बघायची. हा, ती गौरव अभ्यासात अतिशय हुशार असल्यामुळं म्हणला इथं मरणाचं करप्शन नाही. त्याची मेंटॅलिटी प्रत्येकाची वेगळी असती, ध्यानात ठेवा. ह्या देशात मरणाचं करप्शन, बुजबुजबुज झाली माणसांची मरणाची. प्रत्येक शहर बकाल होत चालल्यात, गाण्याची डीग, इकडून तिकडे फिरणारे डुकरं, आणि जिथं जाईल तिथं हातून काय मिळतंय का, पैसा आहे का काय, लगेच करतो साहेब. ह्याच्यामुळं म्हणला हे नकोच, निवांत ठिकाणी चला. गेला ऑस्ट्रेलियाला निघून. हां, मी आपापलं आयुष्यात मिळालेलं दिवस कसं कसं जगायचं ही जास्तीचा वैयक्तिक प्रश्न आहे बरं का. गेला निघून. राहिली पोरगी प्रियांका, बारकी होती, शिकलेली होती आणि बरीच काही होती. ती लहानपणापासूनच आहे ना, तिचा एक प्रॉब्लेम होता, पण लक्षात येत नव्हता तो. मैत्रिणी फार, काही मैत्रिणी तिच्याजवळ यायच्या आणि हे त्या मैत्रिणीला चोळायची, म्हणजे थोडंसं हातबीत लावायची, स्पर्श करायची. मैत्रिणी परत मागे फिरून बघत नव्हत्या. सणा दुसऱ्या मैत्रीण एकटी राहायची. जशी जशी ती मोठी झाली, इतकी देखणी दिसायला, आता ती ओरिजिनल फोटो आहेत दोघींचे, ध्यानात ठेवा. ह्या प्रियंकाला मिस मेरठ म्हणजे त्या वर्षीची, त्या शहरातली, त्या जिल्ह्यातली सर्वात सुंदर मुलगी म्हणून किताब मिळाला. खुश. आणि पोरगी होती बी तशी धिंगाणा, सगळं व्यवस्थित. ती आईबापाला हट्ट केला, म्हणजे मला दिल्ली दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये मला शिकायला जायची, उच्च शिक्षणासाठी पडले. ठीक आहे म्हणले, काय अडचण नाही. आईबापाने, आईबापाचं कामच आहे, सरकारी सेवेतला आलेला पैसा, म्हणले आता पोरासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं, पोरीसाठी करायचं. जा बाई शिकायला, फी बी भरून गेली शिकायला.
ज्या हॉस्टेलमध्ये रूममध्ये ती राहिली तिथं अजून एक पार्टनर होती आणि त्या पार्टनरचं नाव आहे अंजू. आता ही प्रियांका, ती अंजू, ह्या दोघी एकत्र राहायला सुरुवात केल्यानंतर आता दोन मुली एकत्र राहिल्यानंतर कसं असतं, लाजून लपून संस्कार मनात ठेवून आईबापाने दिलेली शिकवण ठेवून जगलं पाहिजे का नाही सांगा. हा, पण यांना असं मोकळं रान झालं, चार बिथाडं एक बेड आणि त्यांचं जे काय करत्यात ते बघणारी एकच वस्तू होती, वरचा फिरणारा पंखा, दुसरं कोणी नव्हतं. त्यांनी हळूहळू एकत्र जपता जपता एकमेकाच्या अंगावर टांगड्या तर टाकल्या बुवा. ती दुसरी अंजू तिने नाही टाकली, हे प्रियंकाने टाकली. कारण त्याला आपण म्हणतो लेस्बियन, त्याला आपण पाश्चिमात्य देशात, विकसित देशात त्यांना गेच म्हणतात, पण इथं आपण लेस्बियन म्हणतो. दोन मुली किंवा दोन स्त्रिया एकत्र येऊन अनैतिक संबंध प्रस्थापित करू शकतात, ध्यानात ठेवा. आणि प्रत्येकाचं कोणाविषयी आकर्षण आहे त्याच्यावरती डिपेंड राहतं, लक्षात घ्या. आता ही मुळात लेस्बियन असल्यामुळं अंजूला तर कोपच्यात घेतलं बा, टंगडी टाकता टाकता ते बाकीचं चोळाचोळी सगळा विषय चालू होतो. हा एवढा गहन झाला की ह्या मनाने संस्कृतीने त्यांच्यात किंवा ह्या एकत्र झाल्या नाहीत तर शरीराने सुद्धा एकत्र झाल्या, वेगवेगळ्या प्रकार ते ते जगले मोठे, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं घरचं काम करताय, भाकर तुकडा खाताय, कष्ट करताय, पावराळ्यात जाताय, दहाव्याला जाताय, लग्नाला जाताय, हे आपलं आयुष्य एका समान पठडीत असतं. पण ह्या जगात बरंच असं काही आहे तुम्हाला तपासच नाही, आणि ते तपास लागून देणं माझं काम आहे. काय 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 चाललंय बुवा आतल्या जगात. ह्या एकमेकाशी वासना तृप्त करण्यासाठी दोन शरीरं, दोन मुली एवढ्या कवळी चवळीच्या शेंगवाण्या एकमेकाला बिढायच्या, एकमेकाची इच्छा तृप्त करायच्या. याच्यासाठी बऱ्याच भाज्यांचा आणि बऱ्याच साधनांचा वापर केला जातो. तुम्हाला आतलं अजिबात करायचं नाही. हा, ते अशा प्रकारे ह्यांचं चालू झालं बरं रंगारंग कार्यक्रम होऊन द्या. तिने लपडं केलं, त्याने लपडं केलं, दोघींनी लपडे एकत्र केलं तरी आपल्या वापस काय गेलं का? अजिबात नाही. बरंच काय गेलं, सामाजिक नुकसान झाले. काय झाले तुम्हाला सांगतो. यांचा रंगारंग या मनाने शरीराने इतक्या घट्टमिट्ट झाल्या की एक आल्याशिवाय दुसरी भाकर सुद्धा करत नव्हती. हा, आणि स्वतःचं कपडे सुद्धा ऐन टायमाला स्वतः काढत नव्हती, तिनेच काढले पाहिजेत, मग मी तुझं काढतो, मग तू माझं काढ, असा कार्यक्रम असतो, तुम्हाला नाही काढायचं. अशा प्रकारच्या रंगारंग कार्यक्रम चालू झालेला असताना मन आहे ना शेवटी, विचार आहेत ना. आणि हे कधी ग बसून देत नाही माणसाला. तुमचं सुद्धा बघा चालूच आहे गिराण आतमध्ये चक्र, काय करता येईल, कसे पैसे मिळतात, ही लाईट बिल आलंय, ही किराणा भरायचा आहे, पैशाच्या मागं भरायचा वेळा माणूस जास्त असतो, ती वासना बिसना नंतर असं व्यसन हे असतं, कसं व्यसनाला पैसे आता तर असं आहे की व्यसन आधी मग बाकीच्या गरजा. ह्यांनी बी विचार चालू केला, म्हणले हम बने तुम बने एक दूजे के लिए, हे आपलं असं म्हातारपणापर्यंत रंगारंग चाललं पाहिजे, हां, आणि एकत्र राहिलं पाहिजे. तू माझ्या समवेत आयुष्यभर राहावी यासाठी काय करता येईल, अशी प्रियांका म्हणली अंजूला. अंजू म्हणली बरंच काय करता येईल, आपण मनुष्य रूपात जन्माला आले आहोत, आपल्याकडे कायदा आहे, कायद्याचं शस्त्र आहे, आपल्याकडे नाही तर फक्त पैसा नाही. हो सो बॅड, थांब थांब आपण करू त्याची सोय करू. म्हणजे माणूस लई डेंजर विचार करतो बरं का, पैसा तर मिळायचा आहे पण एकत्र राहण्यासाठी काय करता येईल हे पाहू. असं प्रियंकाने विचारलं. अंजू म्हणली लय सोपं आहे, माझा भाऊ एक वासनांध माणूस कुठल्याही नात्याला घसरू शकतो, सुरीनी चारा चारा ध्यानात ठेवा, आई बाप भाऊ घरातल्या नात्यांना सुद्धा. ह्या अंजूचा एक भाऊ अजेंद्र म्हणून म्हणली तू माझ्या भावासंग लग्न कर. हा तो असतो बाहेर देशात, बाहेर देशात असतो, बरं बरं, मग काय कसं करायचं, करायचं लग्न त्याला काय, तू त्याला पटव, हा ते असं कर. आता ही देखणीच होती मुळातच मिस मेरठ. आता मिस मेरठमध्ये असं मिस बिस खतरनाक शब्द असतो, म्हणजे सर्वात सुंदर स्त्री असते दिसायला, मनाने नसली तरी दिसायला. आता आपली ऐश्वर्या बघा, ती एखाद्या आता समजा दिवस गेलं, समजा बिचारी वयस्कर झाली, पण त्या काळात जर ऐश्वर्या ऐश्वर्याने तुमच्या आमच्यासारख्याला जर ऑफर टाकली असती की माझ्याशी लग्न करतो का, आपण लग्न करायच्या आधी तोंडासून गेलो असतो, ध्यानात ठेवा. म्हणजे तो हर्षवायू सहन नसता झाला आपल्याला, लय अवघड जगाचं. त्याच्यामुळं ती म्हणली चालतंय बा, पोराला पोरगी पटली, पोरीला पोरगा पटला, सगळं झालं ना लग्न. लग्न झाल्यानंतर त्यांनी काय आपलं दहा पाच वेळा उलट्या पालट्या उड्या मारल्या असत्या कोलाट उड्या, हनुमान महाराज की जय, गेले निघून तिकडं. ते काय काय लोकांचं लय अव म्हणजे अवघड असतं बरं का, म्हणजे त्यांच्या डोक्यात नोकरी एम कोटी आठ कोटी अजून कोटी हे डोक्यात असतं, त्यांच्या ती बायकून सेक्शन काय डोक्यात नसतं, ध्यानात ठेवा. ती गेली निघून. आता मला सहा महिन्यासाठी अमेरिकेला झालो, तिकडं जा भाऊ, तू तू नोटा घेऊन झोप बंडल, काय आमचं जाणार आहे. दिली बायको सोडून मोकार इकडं. ह्या त्याची बायको ह्या नात्याने तिला त्या घरात प्रवेश मिळाला. हा दोघी एकत्र एका बेडरूममध्ये झोपायला लागल्या, पण म्हातारा म्हातारी होतीच. आता हे विषय असा असतो, ज्याचं त्याचं ती बेडरूमचा जो प्रकार आहे हा वेगवेगळा असतो. ते व्हॉइस प्रूफ आवाज विरहित खोली अशी बऱ्याच जणांना लागते आजकाल. हा, ती लय आरडाओरडीला चालते, तिथं हसणं खिदळणं चालतं. आणि बाहेरच्याला जर आवाज आला तर त्यांना कळून चुकतो बाहेर काही इडी नसतात. हा, ती हुशार माणसं असतात, काय चाललंय यात. त्याच्यामुळं ह्या एकांत मिळवण्यासाठी म्हणलं इथं राहणं अशक्य आहे. मग चला आपल्या दिल्लीला परत परत दिल्लीला दोघ दोघी जणी दिल्लीला गेल्या, तिथं राहायला लागल्या. ते नवऱ्याची अक्कल पण तिकडं. हा, मी आता मैत्रिणीबरोबर दिल्लीला आलेली आहे, तुझ्या बहिणीबरोबरच, तिथं आम्ही काही दिवस राहतो. ठीक आहे ते ओके. कारण लवकर क्लिक होत नाही ह्या गोष्टी, लक्षात घ्या. कारण एक बाई एक गडी बघितला माणूस, हे लफड कोण चालले बाई घेऊन, बघ रे तिकडं आपल्या गावाकडचं लय बारा देता देता बारा फुटून दुसऱ्या वाफ्यात पाणी गेलं तरी तो ती आधी बाई बघणार जाऊन कोण आहे काय आहे, दोन चार मित्राला फोन करणार, मग बारा मोडणार. ही आपली पद्धती गावाकडची. तसं तिकडं नाही. तिकडं शहरात ठिकाणी शेजारी एखादं मरून पडलं तरी कोण लक्ष देत नाही, तुम्हाला सांगतो. एकदम निकट मायाची माणसं असतात. त्या दिल्लीमध्ये राहायला लागले परत. आता हे राहत असताना त्यांना पैशाची अडचण जाणवायला लागली. म्हणली तुझं शरीर आहे, माझं शरीर आहे, आपण किती बी बिडावतोय काय होतोय, पण हे शरीर जगवण्यासाठी ते बी चांगल्या चांगल्या अन्नपदार्थाने हा पैसा पाहिजे. आणि हा पैसा कुठून उपलब्ध होईना आपल्याला, असा त्यांनी एक विचार केला. म्हणली कमवायचा कशाला, मग आपण शिकले नोकरी करून कमवू शकतो. कमवायचं कोण, ते कोणी नोकरी करा, बॉसचं बोलणं खान हेन ते नाही. आपण कसं आधुनिक जगाचे आधुनिक नारी आहे आपण, असं पैसा बिसा कमवण्यापेक्षा आपला जन्म हा नुसता कमान किलमी असा झालेला आहे, तसंच करायचं, पैसा बिसा कमवायचं नाही. अरे पण पण पैसा तर पाहिजे ना, मिळतोय ना. तुझे आई बाप किती प्रॉपर्टी मरणाची, तुझे वडील प्रेमवीर सिंह मरणाचा माल आहे त्यांच्याकडं, तू त्यांना हे कर. पण मी इकडं लग्न केलंय म्हणले, मला त्यांना माहीत नाही ना. मग सांग त्याला काय तावा, लग्नच केलंय ना, पुरुषाबरोबरच केलं ना, काय संबंध तावा, सांग. तिने आईबापाला फोन केला आणि सांगितलं बा. आता आई पागुळी असतील, पागळी माई लेखन माई लेखन माझं, ती लाडामुळे वाटलं झालं. हां, बाप जरा बरा होता, कडक होता, आला बघितलं, म्हणले लग्न केले, म्हणले तुला लहानपणा लहानाची मोठी केली, एवढी मोठी केली, खर्च केला, आमचं काय चुकलं, तू मना निर्णय घ्यायला लागली. बाप बांधला तिच्या संग, खबरदार म्हणला मला काय करायचं मी करतो आता. बायको म्हणते अहो प्रियंका जेवली का नाही, जाळं आला पर्यंत तिचा जेवली का नाही, तू ग बस मला, डंगरे तुझ्यामुळं सगळं झाले, तुझ्या लाडामुळं. या असं असं नवरा बायकोच म्हातारपण. त्या म्हाताऱ्यांनी सगळी प्रॉपर्टी नावची करून टाकली मुलाच्या, कारण त्यांनी स्वतः घेतलेली होती. ध्यानात ठेवा, प्रॉपर्टी कोणाची कोणाला मिळते याचा एक नियम आहे महसूलचा. जी प्रॉपर्टी वडिलांची चालत आली त्याच्यातच मुलां मुलींचा मुलांचा हक्क बसतो. पण जी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने स्वखरेदी असेल त्याची इच्छा मुलीला द्यायची का नाही, मुलाला द्यायची का नाही, ज्याला द्यायची तो देऊ शकतो.
झालं बाबा, एवढा विषय संपला की आईला म्हणले आता तर ही तेल गेलं आणि तुप गेलं, आता फक्त तुझं नंगपुंग शरीर राहिलं, आता काय करू. माणसाचं असं आहे, माणसाला सगळं लागतं बरं का. हां, नुसतं वासना असून उपयोग नाही, पैसा बी लागतोय, फिरायला लागतंय, म्हणजे तर त्याचं मे मेंटली हेल्थ ज्याला म्हणतात ती हे राहते. त्याच्यात अनबॅलन्सिंग झालं ना की स्ट्रेस वाढतो, स्ट्रेस असा विषय, खाल्लेलं पचत नाही. झालं इथं म्हणले ह्यांचा कार्यक्रम करेक्ट करावाच लागणार, त्याशिवाय आपल्याला जमणार नाही. म्हणले करायचं काय? म्हणला तुझे जे वडील आहेत आणि आई आहे यांनाच मारून टाकू आपण, त्यांच्याकडे बराच माल आहे घरात शिल्लक, दागिने सोनं आहे, आपलं पैसे असते, तुला माहिती आहे काय काय? म्हणजे मला सगळं माहिती आहे, चाव्या कुठं असतात माहिती आहे, देवपाटव देवाच्या देवाराखाली चा चाव्यांचा जुडगा असतो, सगळं माहिती आहे मला. चला म्हणले. गेली एंट्री हाणली त्यांनी संध्याकाळची साडेसात आठच्या आसपास. कुत्रं होतं काळं मोठं, आता मालकिनीला बुखन का? अजिबात बुकलं नाही. त्याला गोंजारलं, घरात शिरली. बाप होता बाथरूममध्ये, आई होती बाहेर. आईने बघितली पोरगी आली आपली, लाडाचं लाडाचा किडा आलाय, प्रियांका आली. हां अच्छा हो आलं की तिला तोंडा ववाळायचं आणि हिन तीन. त्या माथा म्हाताऱ्याचं असंच असतं, फार अकल कमी म्हाताऱ्यांना लय. आणि हिथंच अडुसट सदुसट अडुसटची बरं झाली बाई आली, बस बस असं तसं. कशाची बस, म्हातारी बसून दिलं नाही. दोघींनी रुमाल टाकला इथं पाठीमाग, अशी काच काटून आवळली म्हातारी, खलास घे माझी प्रियांका. म्हातारी खाली पडली की बाप दारदार शस्त्राने वार करून बेसावतपणे बापाची हत्या दोघींनी मिळून केली. या आरोपी नंबर एक प्रियांका सिंग आणि आरोपी नंबर दोन ही अंजू, ह्या दोघींनी हत्या केल्याच्या नंतर त्याला वाटलं झालं फार. घरातले जमिनीचे कागदपत्र, त्याच्यानंतर सोनं, रोख एका त्रेपन्न हजार रुपये, ही सगळं त्यांनी गबाळ गोळा केलं, गेले निघून दिल्लीला रंगारंग करायला. आता इथं सगळं कळल्याच्या नंतर पोलीस पोलिसांनी बघितलं. आता पोलिसांचा विषय कसा असतो की हा जो मर्डर झाला आहे ह्याच्यात कुत्रं बुकलं का शेजाऱ्यांकडे चौकशी, म्हणजे कुत्रं बुकलं नाही, लगेच पोलिसच्या डोक्यात येतं ओळखीचा माणूस असला पाहिजे. हे काहीतरी ठोकताळी असतात पोलिसांची, ते काही सगळे सांगितले पाहिजे तुम्हाला असं नाही. कोणाकोणाचे कॉल डिटेल्स आहेत काय आहे, त्या गल्लीतले रोडचे C C T V footage, हां रिक्षा येताना दिसत होती, स्कार्फ बांधलेल्या दोन पोरी दिसत होत्या, जीन्सची पॅन्ट घातलेल्या, हे सगळ्या पडताळणी करून त्यांनी ह्या दोघी जणी तर उचलल्याच. दोन्ही उचलल्या, दोघींना कबुली जबाब घेतला, त्यांनी कबूल केलं कायसाठी केलं काय हे सगळं त्यांनी सगळं. सगळ्यात मोठा शॉक त्या नवरदेवाला बसला. चायला लेस्बियन होती आपल्यासाठी तर मोकार शॉट झाला आपला, आपण फर्स्ट पहिल्यावरून सेकंड हँड झालो ना डायरेक्ट, हां, आणि प्रसिद्ध झालो शिवाय. आयला म्हणला कसले कसले लोक असतात बा, आपला तर सर हा शॉट दोन हजार सव्वीस सुद्धा बऱ्याच लोकांचा शॉट होणार, ध्यानात ठेवा, बेकार लोक निघाले आता. ते म्हणला अवघड आहे बा आता.
दोन हजार सहामध्ये घडलेली केस दोन हजार पंधरामध्ये न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आता पंधराला जन्मठेप झाली, आता चालले पंचवीस, संपलं समजा दहा वर्षे, अजून एक सहा का सात वर्षे ते आत राहणार आहे, सोळा सतरा वर्षे. पण दुर्दैवाची बाब काय तुम्हाला सांगतो, आजच्या डेटला आजच्या तारखेला त्या ज्या तुरुंगात आहेत तिहार जेलमध्ये, त्यामध्ये एकाच बॅरिकेडमध्ये एकत्र झोपतात, ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे. लक्षात घ्या. आपला कायद्याचा भाग कसा आहे बा, ज्याच्यासाठी रंगारंगसाठी यांनी सगळा कार्यक्रम केला, कायद्याने त्यांना तुरुंगात पदर पैशाने तुमच्या आमच्या खाऊन रंगारंग फोकाट करावा, हे काय मला पटण्यासारखं नाही. ह्या एका तुरुंगात दुसरी एका तुरुंगात पाहिजे होती, खोलीसुद्धा नाही, डायरेक्ट तुरुंग बदलून पाहिजे होती. म्हणजे अशा प्रकारे एक बारीक चूक ह्या दोघींचं एकत्र शिक्षा एकाच तुरुंगात आणि एकाच बेडवर झोपत्यात बा, मग ते काय करत असत्यान ही तुम्हाला सांगायची गरज नाही. रामकृष्ण हरी माऊली.